सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागील बाजूस असलेल्या सावंत प्लॉटमध्ये दारूच्या नशेत झालेल्या वादातून हॉटेल कामगार शैलेश कृष्णा राऊत वय वर्ष सव्वीस याचा धारदार शस्त्राने खून करण्यात आलाय. गुरुवारी रात्री हा प्रकार घडलाय. या प्रकरणी संशयित सुमित संतोष मद्रासी वय वर्ष तेवीस आणि सौरभ बाबासाहेब कांबळे वय वर्ष बावीस व अल्पवयीन मुलास ताब्यात घेण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शैलेश राऊत हा सांगलीत एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करतो. गुरुवारी रात्री तो आणि संशयित सुमित सौरभ आणि अल्पवयीन युवक हे सावंत प्लॉटमध्ये सांस्कृतिक भवनजवळ रात्री दारू पिण्यासाठी बसले होते. त्यांच्यात कोणत्या तरी कारणावरून वाद झाला, तेव्हा तिघांनी शैलेश याला मारहाण केली. तसेच चाकूने त्याच्या छातीत आणि डाव्या पायावर वार केला. रक्तस्राव होऊन शैलेश मृत झाला. विश्रामबाग पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथकही आले. गुन्हे अन्वेषणची पथके तत्काळ संशयितांना पकडण्यासाठी रवाना झाली. तेव्हा संशयित धामणीजवळ उशक्कल हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्यावर थांबल्याची माहिती मिळाली. पथकाने तेथे जाऊन तिघांना ताब्यात घेतले. तिघांची कसून चौकशी केल्यानंतर किरकोळ वादावादीतून शैलेशला चाकूने भोसकल्याची कबुली त्यांनी दिली आहे. तिघांना विश्रामबाग पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तिघांपैकी एक जण अल्पवयीन आहे. Raju Thorat, star Maharashtra news, Sangli.